Jintur तालुक्यातील कौसडी येथे उपसरपंच पतीसह अन्य एकास मारहाण प्रकरणात बोरी पोलिसात चार जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रविवारी रोजी सकाळी ग्रामपंचायत अंतर्गत गावातील विविध विकास कामांचे उद्घाटन करण्यात येत होते. वार्ड क्रमांक पाच मधील हजरत ख्वाजा कमालुद्दीन दर्गा कब्रस्तानमधील शादीखान्यासमोरील मोकळ्या जागेत गट्टू बसवण्याचे काम सुरू करण्यात आले असता त्या ठिकाणी अपात्र सरपंच मोबिन कुरेशी, ग्रामपंचायत सदस्य शेख अवेस व अन्य दोघांनी येऊन कामात अडथळा निर्माण करून शिवीगाळ करत उपसरपंच पती रविकांत देशमुख व मुजाहिद कादरी यांना खाली पाडून चार जणांनी काठ्यांनी व लाथाबुक्क्यांनी मारहाण करून जखमी केले. या मारहाणीत उपसरपंच पती रविकांत देशमुख यांना छातीत मार लागला, तर मुजाहिद कादरी यांच्या हाताच्या खांद्याला मुक्का मार लागला. उपस्थित नागरिकांनी बोरी येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी प्रथम उपचार करून परभणी येथे हलवले होते. तीन दिवसांचा उपचार घेऊन आल्यानंतर रविकांत देशमुख व मुजाहिद कादरी यांनी पोलीस ठाणे गाठले. उपसरपंच पती रविकांत देशमुख यांच्या फिर्यादीवरून अपात्र सरपंच मोबिन कुरेशी, ग्रामपंचायत सदस्य शेख अवेस, अलाउद्दीन कुरेशी, मतीन कुरेशी यांच्यावर गुन्हा रजिस्टर नंबर क्रमांक एकशे बारा ऑब्लिक दोन हजार तेवीस, कलम एकशे अठरा एक दोन शहाण्णव, एकशे पंधरा दोन, तीनशे एक्कावन्न दोन तीन पाच भारतीय न्यायसंहिताप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गोपिनवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक विजय पंतोजी हे करत आहेत.
मी साधना रविकांतराव देशमुख कौसडीची उपसरपंच आहे. मागील काही महिन्यापूर्वी
हां.
मागील काही महिन्यापूर्वी मोबिन कुरेशी यांचे पद कलेक्टर साहेबांनी काढून घेतले. त्यानंतर काही दिवसांनी jintur तालुक्याचे बी डी ओ यांनी मला सरपंचाचे अधिकार दिले. आम्ही सगळ्या ग्रामपंचायतच्या सदस्यांना विश्वासात घेत
हां.
गावातील विकास कामाचे उद्घाटन करण्याकरता गेलो असता त्या ठिकाणी अपात्र केलेले सरपंच मोबिन कुरेशी व ग्रामपंचायत सदस्य आवेस पटेदार यांच्यासह पाच सहा जणांनी कामाच्या उद्घाटनात अडथळा आणला व विकास कामे बंद पाडली व माझे पती रविकांत देशमुख तसेच मुजाहिद कादरी या मोबिन कुरेशीसह पाच सहा जणांनी जबर मारहाण केली. सध्या माझे पती व मुजाहिद कादरी हे सध्या दवाखान्यात उपचार घेत आहेत. पोलीस प्रशासनाला माझी एकच विनंती आहे, गावातील विविध विकास कामे करते वेळेस पोलीस प्रोटेक्शन द्यावं व गावातील विकास कामे करण्यासाठी
हां.
ग्रामस्थांनी सहकार्य करावे.